हिवाळ्यामध्ये भरपूर पालेभाज्या येतात, त्यातच आपण पालकाची भाजी बनवणार आहोत. अगदी पौष्टिक अशी चमचमीत, लहान मुलंही आवडीने खातील पातळ अशी भाजी. चला तर पाहूया. मी पालक घेतला एका डब्यामध्ये कुकरच्या, थोडासा जाडसर कापून घ्यायचा आणि चण्याची डाळ, हरभऱ्याची डाळ अर्धी वाटी स्वच्छ धुवून घेतली आहे, अर्धी वाटी शेंगदाणे, याच्यामध्ये साधारण 1 ते 2 वाट्या पाणी घालून शिजायला ठेवा आणि तुरीच्या डाळीमध्ये 2 वाट्या पाणी, थोडीशी हळद, 1 वाटी डाळ घेतली आहे. तुम्हाला लागेल तशी डाळ आपण नंतर वापरणार आहोत भाजीमध्ये. हे पहा, 3 ते 4 शिट्ट्यांमध्ये छान शिजलं गेलं आहे. आता थोडंसं घोटून घेऊया, म्हणजे पालकाची पानं थोडे पातळ होतील, स्मॅश होतील असे या प्रकारे. आता आपल्याला हिरवी मिरची वाटून घ्यायची आहे. हवं तर तुम्ही लाल तिखटही वापरू शकता. ह्याच्यामध्ये हिरवी मिरची 2 घेतल्यात मी. आता आपण फोडणी करून घेऊया. कढईमध्ये 2 चमचे मी तेल टाकून घेतलं आहे, त्यात कांदा परतून घ्यायचा आहे. हिरवी मिरचीमध्ये आपण लसूण नाही टाकला, कारण आपण लसूण नंतर वापरणार आहोत तडक्यासाठी. तुम्ही हवं तर हिरवी मिरचीसोबत लसूणही वाटून घेऊ शकता, तेही छान वाटण लागतं, म्हणजे त्याचीही छान टेस्ट लागते. हे पहा, या प्रकारे 2 चमचे साधारण हिरवी मिरची वापरलेली आहे आपण. त्याला छान परतू द्यायचं. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 1 चमचा मी बेसन घातलं आहे, म्हणजे भाजीला घट्टसरपणा येतो. तेलामध्ये बेसन घाला म्हणजे बेसन कच्चं नाही राहणार. आणि थोडीशी पालक मी वेगळी ठेवली होती, बारीक कापून घ्यायची आणि तेलावरती छान परतवायची. थोडंसं मीठ आणि अर्धा चमचा हळद टाकून घ्या. हे या प्रकारे जर केलं ना तर भाजी दिसायला सुंदर दिसेल. हे पहा, जसं आपण कोथिंबीर टाकतो त्याच प्रकारे ही एक्स्ट्रा भाजी तेलामध्ये परतून घेतली तर दिसायलाही छान दिसेल आणि रंगही मस्त येईल. आता मी तुरीची डाळ 2 वाट्या घेतली आहे. जर तुम्हाला भाजी कितपत पातळ किंवा कितपत घट्ट हवी असेल त्यानुसार तुम्ही तुरीची डाळ वापरून घ्या, म्हणजे जसं वरण जे आपण शिजून घेतलं आहे. आता याच्यामध्ये 2 वाट्या मी पाणी टाकलं आहे. ही भाजी भातासोबत किंवा चपातीसोबतही छान लागते, भाकरीसोबतही मस्त लागते. एक 5 ते 7 मिनटं याला छान उकळू देऊया, म्हणजे भाजीला घट्ट सरपणा येतो. हे पहा, मस्त घट्ट झाली आहे भाजी. आता ही भाजी अशीही तयार आहे, पण याच्यामध्ये आपण तडका मारून घेणार आहोत शेंगदाण्याचा, त्यांनी खूप छान चव लागते. नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता छोटा तडका पॅनमध्ये बारीक कट करून लसूण आणि शेंगदाणे लालसर केलेत, लाल मिरची हे पहा, आणि काश्मीरी लाल मिरची पावडर जे तिखट नसतं, हे छान परतून घ्यायचं, म्हणजे ह्यानी रंग छान येतो.
आणि तडका आपण भाजीवरती टाकून घेऊया. दिसायलाही छान दिसते आणि चवीलाही मस्त लागते. आपली चमचमीत अशी भाजी तयार आहे. Thank you.